अनादी काळापासून स्त्रीने आपल्या कर्तृत्वाने, त्यागाने आणि प्रेमाने जगाला नवी दिशा दिली आहे. महिला म्हणजे केवळ शक्ती नाही, तर ती करुणा आणि प्रेमाचा झरा आहे. असाच एक करुणेचा व प्रेमाचा झरा पेण येथील सुहित जीवन ट्रस्टच्या संस्थापिका अध्यक्षा डॉक्टर सुरेखा पाटील यांच्या रूपाने मतिमंद मुलांना स्वतःच्या पायावर उभा करणारा आधारवड ठरत आहे. गतिमंद व मतिमंद मुलांची शारीरिक आणि मानसिक अवस्था लक्षात आल्यावर सुरेखा पाटील यांनी त्यांच्यासाठी काम करायचं ठरवलं. त्यासाठी आधी त्यांनी B.Ed. केलं, त्यानंतर PhD देखील मिळवली. रायगड जिल्ह्यातील गतिमंद व मतिमंद मुलांसाठी 20 वर्षांपूर्वी कोणतीच संस्था नसल्याने पेणमध्ये त्यांनी सुहित जीवन ट्रस्ट या संस्थेचे रोपटे लावले. दारोदार फिरत मुलांच्या पालकांना विश्वासात घेत प्रचंड कष्ट करत त्यांनी सुरुवातीला 10 मुलं मिळवली. पुढे त्यांचं काम पाहून मुले यायला लागली. आजच्या घडीला पेण, अलिबाग, उरण व खालापूर या तालुक्यातील 150 विद्यार्थ्यांना घडवण्यात त्यांचं मोठं योगदान आहे. प्रतिकूल परिस्थितीत कार्य करणाऱ्या शाळेतील मुलांना स्वतःच्या पायावर उभं करणाऱ्या डॉक्टर सुरेखा पाटील यांच्या कर्तृत्वाला सलाम. गेल्या 20 वर्षातील संस्थेची ही वाटचाल सोपी नव्हती. अनेक बरे वाईट प्रसंगांना तोंड देत हाती घेतलेलं कार्य निर्धाराने पूर्ण करत असताना भगवंत कोणाच्याही रूपाने उभा राहून मार्ग दाखवत असल्याने डॉक्टर सुरेखा पाटील यांनी आपल्या कार्यात कोणताही खंड पडू न देता आत्मविश्वासाने गतिमंद व मतिमंद मुलांचं आयुष्य प्रकाशमान करण्यासाठी एक पणतीच्या रूपाने तेवत आहे. अशा या डॉक्टर सुरेखा पाटील यांच्या कर्तृत्वाला सलाम.
नमस्कार, मी डॉक्टर सुरेखा पाटील, संस्थापिका व अध्यक्षा, सुहित जीवन ट्रस्ट. या संस्थेची स्थापना जी आहे ती 20 वर्षापूर्वी म्हणजे 2004 साली झाली. बौद्धिक अक्षम म्हणजेच आपण ज्याला मतिमंद किंवा गतिमंद म्हणतो या मुलांसाठी या गावाखेड्यांमध्ये, म्हणजे पूर्वी 20 वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती की या रायगड जिल्ह्यामध्ये पेण तालुक्यामध्ये कुठेही अशा प्रकारची संस्था या मुलांसाठी कार्य करणारी नव्हती आणि त्यामुळे मग या संस्थेची स्थापना आपल्याला या ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या गावोगावी ज्या विविध पद्धतीने ह्या गरीब आणि गरजू कुटुंबामधले जे विद्यार्थी आहेत, जे बौद्धिक अक्षम आहेत, त्यांच्यासाठी आपण ही सुरुवात केली. अनेक म्हणजे लहानपणापासूनच अनेक म्हणजे महात्मा गांधी आहेत, मदर टेरेसा आहे, तर यांचे जे विचार होते ते विचार माझ्या मनावर सतत बिंबत होते आणि असंच करत असताना त्यावेळेला मग प्रवाहाच्या विरुद्ध बाजूने जाऊन आपण काहीतरी करावं आणि अशा दुर्बल घटकासाठी करावं की ज्यांना खरोखर आपल्या मदतीची आवश्यकता आहे, त्यांना त्याची गरज आहे. आणि अशा या भागातून करत असताना हे जे आहे हे माझं सासरचं गाव आहे. तर या गावाची ज्या वेळेला इथे मी आले पेणमध्ये, तेव्हा मला असं दिसलं की इथे या मुलांसाठी, बौद्धिक अक्षम मुलांसाठी कार्य करणारी कोणतीही अशी संस्था नव्हती. हे जे विद्यार्थी होते हे अशाच रस्त्यावर इकडे तिकडे फिरायचे आणि जेव्हा विचारलं जायचे की ही मुलं काय करतात, कशा पद्धतीने त्यांचं संगोपन केलं जातं, कशा पद्धतीने त्यांचं पुनर्वसन होतं, त्यावेळेला असं सांगितलं जात होतं की काही नाही, ही वेडी मुलं आहेत आणि यांना काहीच करत नाहीत, ते इकडे तिकडे फिरत असतात, फक्त जेवणापुरतं ते घरी जातात आणि बाहेर मग अशीच ते फिरत असतात. मग B.Ed. केल्यानंतर असा विचार एक मनात होताच माझ्या की आपण या मुलांसाठी अशा पद्धती म्हणजे केवळ संस्थांमध्ये कामं न करता कोणताही एक म्हणजे पगार घेऊन आपण काम करायचं आहे, 9 ते 5ची ड्युटी करायची आहे, तसं न करता ज्या ठिकाणी अशा विद्यार्थ्यांसाठी संस्था नाही आहे तर आपण त्या संस्था स्थापन करू, त्यांच्या पालकांना सुद्धा त्या पद्धतीने मुलांना एक प्रकारे त्यांचं संगोपन कसं करायचं आहे, ही संकल्पना काय आहे मतिमंदत्वाची, ती कशा प्रकारे राबवायची आहे, आमच्या मुलांचं कसं हित करायचं आहे, त्यांना कसं सांभाळायचं आहे, या सगळ्याची एक जाणीव त्यांच्यापर्यंत निर्माण करायची, पोचवायची आणि या मुलांना समाजामध्ये आणायचं, कारण त्यांच्यामध्ये सुद्धा बऱ्याच कलागुण आहेत, त्या कलागुणांना आपण समाजाला ते दाखवून द्यायचं की ही काय करू शकतात मुलं, ती एक सद्भावना घेऊन आपण ह्या संस्थेची स्थापना करण्यात आली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.